नमस्कार. तिजारे येथे बिबट्याचा विहिरीत पडून मृत्यू. शिवारात भक्ष्याच्या शोधात होता बिबट्या. 40 फूट खोल विहिरीत पडून बिबट्याचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी वन विभागाची टीम पोहोचली असून त्यांनी बिबट्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढलेला आहे. लोहारे ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या तिजारे शिवाराच्या गावालगत भक्ष्याच्या शोधात निघालेल्या बिबट्याचा साहेबराव गायकवाड यांच्या विहिरीत पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळी कूपनलिका सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला कुठला तरी प्राणी विहिरीत पडल्याचे समजल्यावर त्यांनी लागलीच लोहारे सरपंच देवीसिंग महाले यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सदर घटनेबाबत माहिती कळवली. वन विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. सरपंच देवीसिंग महाले व वन अधिकारी शिवाजी रत्नपारखे, वनपाल प्रियंका बिरारे, वनपाल वर्षा निकुम, वनरक्षक बालाजी इंगडे, वनरक्षक अश्विनी गायत व गावकऱ्यांच्या मदतीने 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर 40 फूट खोल विहिरीतून बिबट्याला बाहेर काढण्यात आले. हा बिबट्या नर जातीचा असून अंदाजे 3 ते 4 वर्ष वयाचा आहे. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता विहिरीत पडल्यानंतर बिबट्याच्या डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. शवविच्छेदन केल्यानंतर बिबट्यावर दुधखेडा येथील रोपवाटिकेत अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या घटनेमुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे समजल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. K10 News Network, Shahada.